माझ्याकडे 35 गायांची गोशाळा आहे. आपण गोशाळेमध्ये
100% येणार.
हा?
100% तुमच्याकडे येणार साहेब मी. मला लोकेशन सोडा.
तुमचे प्रश्न असे आहेत की गोरक्षकांच्या घरी गाय आहेत का?
आहेत ना, मग मी विचारतो ना किती येतात तो. नाही नाही, गाया किती येतं मी मुलाखतीला येणार ना.
हा,
बरोबर का नाही?
तुम्ही लोकांमध्ये समोर तुमचे म्हणणं असं आहे का की गाय कापायला गेल्या पाहिजे म्हणून?
नाही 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 नाही, हा तुमचा गैरसमज आहे, अडाणीपणा आहे हा.
नाही नाही, तुम्ही लोकांमध्ये नाही हो, मी ग्रॅज्युएट आहे.
अहो तुम्ही गौरक्षक आहेत ना, आजपर्यंत गाया ज्या पकडल्या गेल्या
हा हा,
त्याचं रेकॉर्ड आहे का तुमच्याकडे?
आणि तुम्ही गोशाळेला जाऊन गोशाळेसाठी गोशाळेच्या संचालकाला
नाही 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 नाही, तुम्ही गौरक्षक म्हणता ना स्वतःला,
हा,
तुम्ही गौरक्षक आतापर्यंत किती गाया पकडल्या, त्या गाया मिळतील का पाहायला?
त्या काय गोरक्षक गाय घरी नाही आम्ही त्या गाय
अहो मग तुम्ही गौरक्षक गाया पकडून कसाबाला तुमच्या थ्रो जातात ना.
ऐका ना, तुम्ही जे ह्यो आरोप करताय की तुम्ही जे गाय पकडून कसा बाला देताय, हे जर खोटं निघलं तर, हे जर खोटं असेल तर
हा, खोटा असेल तर मी चार लोकात माफी मागल.
मग माफी मागायची तयारी ठेवायची, बरोबर?
हा, आणि तुम्ही जे गाया पकडल्यात आजपर्यंत, आणि ऐका, तुम्ही ज्या गाया पकडल्यात आजपर्यंत त्या गाय जर गौशाळेत नाही दिसल्या तर?
त्याचा प्रश्न तुम्ही गोशाळेच्या संचालकाला विचारायचा.
ऐका, तुम्ही माफी मागणार का?
नाही नाही, आमचा काय संबंध माफी मागायचा?
आणि मग तुम्ही मला माफी मागाल, तुमची लायकी आहे का?
काय ती लायकी आहे का बातमी लावायची?
माझी लायकी आहे म्हणून मी लावतोय.
हा, तू किती संबंध गाया घरी?
काय
तू किती संबंध गाया घरी?
व्हिडिओ कॉल कर. अरे तुझी भाषा करू नको, तू व्हिडिओ कॉल कर, दाखवतो किती गायी आहेत.
हा, आणि प्रश्न गोरक्षकांना गाडी अडवायला अधिकार कोणी दिला? तुला संविधानातलं कलम 43 माहिती आहे का?
ते सगळं मला माहिती आहे, कलम नका शिकू मला. तुम्ही गाया पकडता, त्या गाया जात्यात कुठं ते सांगा.
हो मालक, त्या गायांना कायदेशीर गोशाळेचं पत्र घेऊन पोलीस
बरोबर आहे, कायदेशीर तुम्ही गौशाळेत देता, पण त्या गौशाळेतून पुढे जात्यात कुठं शहानिशा करताय?
100% आम्ही करू, तुम्ही पण करा.
नाही नाही, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुम्ही मला फोन केलाय ना.
हा, 100% केलाय.
हा, मग त्या आधारे मला सांगा ना,
काय सांगा तुला?
तुम्ही गाय पकडल्या, त्या गाय गौशाळेत आहेत का?
आहेत ना, पहा जाऊन,
हा,
पहा जाऊन आहेत.
तुम्ही रेकॉर्डली ज्या गाया पकडल्यात आजपर्यंत.
मला काय म्हणायचं, मी म्हणतोय आम्ही पकडलेल्या गाया गोशाळेमध्ये आहेत. याच्यावर जर तुम्हाला डाऊट असेल तुम्ही गोशाळेत जाऊन चेक करा.
हा, नाही नाही, मी नाही चेक करणार, मला तुम्ही डाटा पाठवा ना, मी अपलोड करतो युट्यूबवर.
तुम्हाला जर काय तू कोण लागून गेला तुला पाठवायला?
आणि तू कोण झाटू मला बोलणारा?
ए झाटू, तू कोण लागून गेला?
ठेव ठेव, तू तुझी लायकी नाही माझ्या संग बोलायची,
तुझी लायकी का?
तुझी लायकी नाही गौरक्षण करायची, ठेव.
तुझी लायकी का?
अरे तुझी लायकी नाहीये मला फोन करायची सुद्धा, तुझी लायकी नाही.
हा, तुझी लायकी का गोरक्षकांवर बोलायची आणि न्यूज लावायची?
अरे गौरक्षकाचा विषय नाही, तू फोन केलाय, तुझी लायकी का?
अरे तू माझी लायकी आहे म्हणून तुला फोन केलाय मी.
नाही नाही, तुझी लायकीच नाही.
माझी लायकी आहे म्हणूनच मी फोन केलाय. तुझी लायकी आहे
अरे मग तू नीट बोल ना. तू लायकी आहे ना तुझी तर नीट बोल, कशाला येडवाकडे बोलून घेतो?
काय येण्याकडे बोललो?
तू काय बोललाय, तुला जसं बोलतो तसंच उत्तर मिळणार.
अहो मालक, आज तर मी प्रेमानेच बोललोय ना गोरक्षकांच्या घरी.
हा, मग मी पण प्रेमाने सांगतो ना मग.
ऐका ना, गोरक्षकांच्या तुमच्या बाईट मध्ये प्रश्न असे आहेत, गोरक्षकांच्या घरी आहेत का?
हा,
मी आता गोशाळेत उभा आहे, आमच्या गोरक्षकाची 35 देशी गायींची गोशाळा आहे.
गौशाळेत नाही, तुमच्या घरी किती आहे ते सांगा.
ऐकून घ्यायचे माणसं ठेवत जायचं.
हा,
आपण बोलतो ना समोर पूर्ण आधी ऐकून घ्यायचं मग बोलायचं.
अहो मग तुम्ही नीट बोला ना, मी नीटच बोलन ना.
तुम्ही सांगायला लागले की तुमची लायकी आहे का? आमची लायकी आहे म्हणून तर सगळ्यांचं बंद केलंय.
काय बंद केले?
खाटकांचे धंदे बसले सगळ्यांचे.
उलट चांगलं केलं खाटकाचे, मी म्हणतो अजून वाट लावा.
ऐका ना मालक,
पण शेतकऱ्यांना जो त्रास झाला,
शेतकऱ्यांना कुठल्याही शेतकऱ्यांना त्रास होणार नाही, जबाबदारी आपण घेतो.
ऐकून घ्या, शेतकऱ्यांना त्रास होणार नाही.
आणि हा
हा, मग मी तुमची बाजू मांडणार या काष्टी बाजारात.
नाही नाही, ऐका ना, आप गोशाळा वाळकीमध्ये तुम्ही आपण गोशाळेवर या, मस्त गोशाळेचं पण व्हिडिओ होईल आणि तुमचं पण बाईट होईल.
अहो गौशाळेचं तर घेऊच, पण वैयक्तिक तुमचं सुद्धा घेऊ.
हा, मग आम्ही आहेत ना, मग आमचं घ्या ना इथं बाजारात मग गोशाळेवर काय गोल व्यापारी का तुमच्या घरी
अहो गौशाळेचं सोडून द्या हो, गौशाळेची हकीकत मला माहिती आहे.
ऐका ना, गोशाळेच्या
गौशाळेची हकीकत मला माहिती आहे. तुम्ही बाजारात या, तुमचे तुमचे बाजारात या, तुमची सगळे देखत बाईट घेऊ आपण, तुमचं म्हणणं मांडून घेऊ.
हा तुम्ही काय व्यापाऱ्यांच्या घरी गेलते काय व्यापाऱ्यांची बाईट घ्यायला?
अहो मी बाजारातलं बोलतोय, व्यापाऱ्याचं काय करायचंय मला?
तुम्ही तर बोलता व्यापाऱ्याला म्हणायला लागले बाजारात बाजार बंद झाले, हे पैसेच खाते तर पैशावर सगळं चाललंय. त्यांना गाडीवर
अहो मी नाही बोलत, समोरचे लोक मला सांगतात.
गाडी गाडी धरली, 50,000 घेऊन सोडले, चूक नसेल तर टोल टाकायचा.
बरोबर आहे, मग टोला टाकला पाहिजे ना, चूक नसलं. मी काय चुकीचं बोललो का?
गाय का कापायला घेऊन गेल्यावर गोरक्षकांनी मारलं गोरक्षकावर.
अहो गायचा इशेच काढलेला नाही कोणी, बैलाचा इशे.
त्यावेळेस तुम्ही ना त्यावेळेस तुम्ही बरीच गोरक्षकांची बाजू नाही मांडली.
तुम्ही अर्धवट अर्धवट बोलत नका जाऊ, पूर्ण व्हिडिओ पाहत जा.
अहो मालक, तुमचा पूर्ण व्हिडिओ बघून मुद्दे लिहून आणलेत, लिहून घेतलेत.
हा मग या ना शनिवारी बाजारात. हे पहा माझ्या घरची गाय दाखवतो तुम्हाला, हे पहा.
अहो माझ्याकडे 8 राहायचं घरी, तुमची एक कोण दाखवता?
हा, आणि हाच तुमचा नंबर आहे ना?
हो
आणि मी युट्यूबवर फॉरवर्ड करणार आहे.
हो, नंबर फॉरवर्ड करा, कोणाकडून पाठवू आता काही ती पण फॉरवर्ड करा.
हा, उलट मला व्हिडिओ पाठवा तुमच्या गौशाळेचे.
हा आणि या मस्त.
तुमच्या गौशाळेत गाय पाठवतो मी.
हा
तुमच्या गौशाळेत पाय पाठवतो गाई.
हो पाठवा की, इकडे कधी पाठवता?
म्हणता तेव्हा तुम्हाला गाई उपलब्ध होऊन जातील.
उपलब्ध होऊन त्याला लगेच काही हे अस्सल देशी गो सांभाळणारी गोशाळा आहे आमची गावरान गाई.
अहो ऐका ना, अस्सल देशी म्हणजे अस्सल देशीच पाठवतो तुम्हाला. सड गेलेले, अंग पडलेले, अंग पडलेले, सड गेलेले गौशाळेत पाठवून देतो ना.
हा? ऐका ना, पाठवा, पण तुमचे आईबाप म्हातारा झाले, तुम्ही वृद्ध आश्रमात सोडणारच का?
हा, मग तुम्ही गौसेवा करता ना, मग तुम्ही लोकांचे जनावर का पकडता?
मला सांगा, तुम्ही 100% तुमची पाठवा, आम्ही घेतो सांभाळतो. फक्त तुमचे आईबाप बसल्यावर टाकल्यावर तुम्ही त्यांना स्टँडवर सोडून देणार का?
ही एकदम बरोबर बोलताय तुम्ही, कोणी सोडत नाही.
घराच्या बाहेर काढणार का? हा.
एकदम बरोबर बोलताय तुम्ही, सोडत नाही कोणी हे. हा
नाही, तुम्ही म्हणता ना आता की मी पाठवतो, फक्त मग तुम्ही आता उत्तर द्यायचं. तुम्ही पाठवा, तुम्ही पाठवली सडलेली, अंग गेल्या पडलेली, सड गेलेली, कोणती पण काय घेणार सांभाळणार मरुस तर.
हा.
आणि त्याच्या आणखी तुला परत तुम्हालाच बोलवणार की बाबा तुमची गाई मेलेली आहे, तुम्ही या, आम्ही खर्च आम्ही करणार.
अहो ऐकून घ्या ना, मी काय म्हणतोय ते तर ऐकून घ्या.
तुमचे आईबाप बसल्यावर ढुंगाने खरकायला लागल्यावर तुम्ही त्याला घराबाहेर फेकून देणार का?
ऐकून घ्या, व्हिडिओ कॉल करा. माझी आजी दाखवतो 105 वर्षाची आहे.
अहो मग मला काय म्हणायचं जसे
तुम्ही व्हिडिओ कॉल करा, तुम्हाला दाखवतो माझी आजी 105 वर्षाची आहे, मी कसं सांभाळतोय.
अहो मग आमचं तेच म्हणणं आहे की आपण जसे आपल्या आई वडिलांना आजी आजोबा समजतो ना, तसंच ते म्हातारे झाले आपण त्यांना काय सांभाळलं पाहिजे.
अहो ऐका ना, फोनवर काय आपली लय मोठी चर्चा होणार नाही. तुम्ही शनिवारी बाजारात या. नाव काय म्हणले तुमचं?
तुम्ही ना, तुम्ही मस्त बाईकीमध्ये मला फोन करा, आपण एक मस्त व्हिडिओ बनवू गोरक्षकांची पण बातमी लावा चांगली, आम्हाला पण भारी वाटायची बाबा आपले हिंदू माणसं.
अहो मी ऐका ना, मी दर आठवड्याला काष्टी वाळकीमध्ये आठवड्यातून 4 वेळा आहे.
तुम्ही जर आठवडा वाचते असाल ना, एक दिवस गोरक्षकासाठी हिंदू माणसासाठी येणार राव वाळकीमध्ये.
अहो रोज येतोय मी, रोज
कधी
रोज रोज तुम्ही मानता तेव्हा.
या ना इकडे, कधी पण या वाळकीमध्ये या, आपण मस्त आम सगळे गोरक्षण टीम बोलू इथं गोशाळेवरच. तुम्ही काय प्रश्न विचारा, आम्ही उत्तर देऊ. अशी
आणि शनिवारी या ना बाजारात, तुम्हाला काय अडचण आहे? उद्या शनिवारी.
अहो बाजारात बघते कसं आहे, गोशाळेमध्ये म्हणजे ते नंबर गोशाळे.
अहो आठवड्यात तुम्हाला दर शनिवारी किती वासरं बाजारात सोडले जाते ते पाहायला भेटल.
अहो आम्ही मस्त सगळं बघतोय, आम्हाला काही दाखवता?
हम्म?
हा, आम्ही सगळं बघतोय.
अहो दर आठवड्यात किती जनावर बाजारात सोडून लोक जातील ते पाहायला भेटल तुम्हाला.
अहो, आम्ही मला आम्ही रोज बघतोय. आपला मुद्दा तो नाहीये की कोण सोडून जातं कोण घेऊन जातं, आपला मुद्दा तो नाहीये.
मग
आपला मुद्दा हा आहे की तुम्ही जे गोरक्षकांवर जे आरोप केले, जे निगेटिव्हिटी,
कोणी आरोप केलेत?
गोरक्षकांना घरी गाय आहेत का?
आहेत का?
गोरक्षकांना अधिकार कोणी दिला? दुधाला
हा बरोबर आहे ना मग.
हा सांगतो ना, कलम 43 नुसार सर्च करा गुगलला, CRPC 43 गुगलला सर्च करा, तुम्हाला त्याचं उत्तर भेटून जाईल.
हा हा
आता मी सांगण्यापेक्षा कसं मी सांगण्यातून वाचून फरक पडतो, म्हणजे तुम्ही जर वाचलं ना ते तर तुम्हाला जे मुद्दा तुमचा क्लिअर होऊन जाईल की गोरक्षकांना गाड्याला अधिकार कोणी दिला.
हा बरोबर आहे ना मग.
आणि आता दुधाला बाजार नाही, मला सांगा, लावा भेसळीच्या बातम्या लावा तुमच्या चॅनलमध्ये
अहो ते दुधाचा ऐका ना, दुधाचा विषय ऐका याच्यात फक्त
बाजार भेटेल गोरक्षकांच्या
गायचे ऐका ना,
हा.
फक्त गायचा व्हिडिओ जर कोणी गाय जर पकडत असेल तर त्याला दुमत नाही. गायचे गाड्या पकडा, गायचे जे असते त्याला कायदेशीर कारवाई व्हावा. पण व्यापाऱ्याचा जो 10-10, 2-2, 3-3 लाखाचे बैल जे पकडले जातात,
हा बरोबर.
आपले जे व्यापारी तुमच्या वाळकी परिसरातले झालं, नगरच्या,
त्याचा विषय ना, कालच नळदुर्ग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धाराशिव जवळ आहे मालकीच्या व्यापारी
हा, तर काय होतं, दौंडमध्ये चांगल्या व्यापाऱ्याच्या गाया पकडल्या, बैल पकडले गेले.
सोडले ना, पण बघितलं तुमच्या व्हिडिओ मध्ये सोडले, त्यावेळेस चौकशी होती.
हा, दौंडला. आणि नगरमध्ये, तुमच्या नगरमध्ये माझे मित्र औरंगाबादचे व्यापारी होते.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
हा, आईल्या संभाजीनगरचे व्यापारी होते, देवरे म्हणून आपले युट्यूबरच होते.
हा,
त्यांचे व्यापाऱ्यांचे त्यांचे सुद्धा बैल पकडले होते. 15,000 रुपये घेऊन तुमच्या त्याला गौरक्षकाने सोडले.
अशा गोरक्षकांना म्हणजे गोरक्षक नसतात ते, अशा भामट्यांना कुठं करून मारलं पाहिजे.
हा, मग आम्ही त्यांचाच विषय घेतला ना. चांगल्या गौरक्षकाचा कोणी विषय घेतलाय का?
जो गोरक्षकाच्या नावावर 1 रुपया 5,000 नाही 1 रुपया जर घेतला ना, 1 रुपया त्याला नगड करून लोकांनी मारलं पाहिजे.
बरोबर आहे ना, मग डुप्लिकेट लोकांचा विषय घेतलाय ना. तुम्ही गौरक्षक चांगले आहेत ना, तुम्हाला राग नाही यायला पाहिजे.
हा, राग नाही आला मला, राग आला असता तर वेगळा झाला बोललो असतो. राग नाही आला. तुमच्या मनात जे गैरसमज येतं आणि तुम्ही जे गैरसमज
नाही नाही, आम्ही नाही पसरवत गैरसमज, आम्ही पसरवत नाही. आम्ही चुकीचं कधीच पुढं पसरवत नाही आणि चुकीच्या लोकांचं समर्थन तर चुकून करत नाही.
आम्ही आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये काम करतो, असंच नाही. तुमच्या श्रीगोंद्याला बी कारवाई केल्या, गाडी कर्जत, राशीन, खडकत, नगर, पारनेर, सगळ्या ठिकाणी आम्ही, पण एकाही शेतकऱ्यावर अन्याय असं केलं नाही.
बरोबर आहे. आहो,
आता तुम्हाला सांगतो, जामखेडचे असतील, संभाजीनगरचे असतील, पैठणचे सगळे व्यापारी
श्रीगोंद्यात मध्ये गौरक्षकाच्या नावाखाली किती गाड्या चोरीच्या गावल्या
पुढं
गौरक्षकाकड श्रीगोंद्यात?
श्रीगोंद्यात ते बिटकेवाडीचा का विषय म्हणता काय तुम्ही?
हा
स्वतः आम्ही त्यावेळेस आमच्या सगळ्या पेजला स्टेटस ठेवून अभिनंदन केलं पोलिसांचं की त्यांनी अशा भामट्यांना पकडलं म्हणून. त्यांच्या गाड्या आम्ही पकडल्या.
हा, मग आपण त्या भामट्याविषयीच बोलतो ना, तुम्हाला राग नाही यायला पाहिजे ना.
त्या खाटी त्या पिटक्यांच्या त्या अजून नावं घेतो, घालमे, साबळे बिबळे, या सगळ्यांचा बाजार आम्ही तुटवलाय. सगळ्यांच्या गाड्या आम्हीच पकडल्या, श्रीगोंद्याला जमा केल्या, काही मुंबईला जमा केल्या.
हा हा, मग हे आता तुमच्यावर जे शितुडं उडलंय हे साफ करायची जबाबदारी तुमची आहे आता, दुसऱ्याची नाहीये.
हा, आम्ही 100% चितोडे उडू, सूर्यावर कोणी चितोडे उडू शकत नाही.
आणि ऐका, हा, आणि याला जर काय मदत लागली आपल्याकडून बिनधास्त फोन करायचा.
त्यांनी आम्ही 100% तुम्हाला फोन करू, पण आमची पण तुम्हाला विनंती आहे की तुम्ही एकदा गौरक्षकांकडे या, त्यांची पण मुलाखत घ्या, बाईट घ्या.
अहो, मी काय म्हणतो, आपण गौरक्षक करतो ना, मी प्रत्येक पाचपुत्यांना सुद्धा सांगितलं काष्टीमध्ये तुम्ही मला बाईट द्या, खरेच खाटी घे तर मी तुम्हाला खाटकांचे पुरावे देतो.
हा
तुम्ही ते खाटीक पकडा, ते सोडून तुम्ही शेतकऱ्यांना का त्रास देता?
एकही त्या गटाला मी गोरक्षक येतं, आमच्या घरी गाई येतं आणि सगळ्यात आधी आम्ही शेतकऱ्याचे पोरं येतं. आम्हाला 3 महिन्याची गाभण गाय कळती, वाकड गाय कळती, येलेली गाय कळती.
नाही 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 नाही, गायचा विषय राहिला वेगळा आपला. बैलांचा कामाला जी बैल राहतात त्या बैलांच्या ज्या गाड्या पकडल्या जातात.
हा.
हॅलो, जे कामाचे बैल आहेत ते कामाचे बैल जे पकडले जातात
हॅलो. हा,
त्याच्या संदर्भात बोलतोय आपण. गायचा विषयच नाही आला. गायचे गाय पकडली तर उलट त्याला कायदेशीर कारवाईच व्हायला पाहिजे.
100% बरोबर आहे. गाईला पण कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे आणि जे बैल कामाचे आहेत ते बैल कामालाच गेले पाहिजे. कामाच्या नावाखाली व्यापाऱ्याला फसवून ते कापायला नाही गेले पाहिजे.
हो,
हे पण आपली चांगली भावना.
हा, हे खूप महत्वाचं आहे.
हा, आणि काय आहे, परवा दिवशी वाळकीतलीच रुपयेकरांची व्यापाऱ्यांची गाडी धरली नळदुर्गला, पोरांनी हाणमार करून त्यांची गाडी आम्ही काल सोडली पोलीस स्टेशनवरून. बाबा नाही ते काय आपण गाय तर काशी बाजारातच गाय वाजते.
बरोबर आहे. हा हा,
तुम्ही आल्या गाड्या हात नाही, तुम्ही गाड्या पडल्या नाही पोरांनी, नोकरीच्या पोरांनी.
तुम्ही शनिवारी या बाजारात, आपण बाजारात चर्चा करू. तास 2 तास जाऊ, 4 तास जाऊ. आणि आता अर्धा एक तासाने मी हा व्हिडिओ टाकतोय.
हा, सगळा टाका पूर्ण.
हा, पूर्ण पूर्ण कुठेही काटछाट होणार नाही.
15 मिनिटं आणि 2 सेकंद झाले, 3 सेकंद. हा पूर्ण व्हिडिओ पाठवा.
13 मिनिट 57 सेकंदाचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
चालेल चालेल, सगळं पाठवा, काही अडचण नाही.
आता 14 मिनिटाच्या पुढे पूर्ण रेकॉर्डिंग टाकतोय मी. शहानिशा करा पहा.
चालेल चालेल, 100% पाठवा. गोरक्षकांची जी प्रतिमा लोक मलिन करतात ते मलिन नका होऊन देऊ. आणि तुम्ही
अहो, खोट्या गोरक्षकांचा विषय आलाय. तुम्ही खरे जर असाल तर तुम्हाला ना राग यायचा अडचण नाही ना.
अहो, राग याचं काहीच कारण नाही. फक्त तुमच्याकडून ज्या गोष्टी चुकल्या ना त्या तुम्हाला दाखवून दिल्या मी.
मी सगळं काही ऐका ना, एक सेकंदाचा सुद्धा त्यात कट होणार नाहीये.
फोन केला गोरक्षकांना 100% कट नका करू, सगळं पाठवा, काही अडचण नाही.
हा,
त्याला काय रागायचं कारण नाही.
ओके ओके, ठेवा.